माननीय राज्य निवडणूक आयोगाने पुणे जिल्हा परिषद आणि त्याअंतर्गत पंचायत समिती हवेलीच्या निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला आहे. त्यानुसार हवेली पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषदेचे 6 गट आहेत आणि पंचायत समितीचे 12 गण आहेत. 16 जानेवारी ते 21 जानेवारी दरम्यान प्राप्त झालेल्या नामनिर्देशन पत्राची 22 तारखेला छाननी केली होती आणि वैधरित्या नामनिर्देशित उमेदवारांच्या माघारीचा आज नेमून दिलेला दिवस होता. आजच्या माघारीच्या दिवशी एकूण 58 नामनिर्देशित उमेदवारांनी अर्जांची माघार घेतली. माघारीनंतर 6 गटासाठी 25 उमेदवार आणि 12 गणासाठी 42 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यास अनुसरून निवडणुकीतील रिंगणातील उमेदवारांना चिन्हांचं वाटप करून त्यांची पोलीस प्रशासन आणि सेक्टर ऑफिसर यांच्यासोबत नुकतीच बैठक पार पडलेली आहे. या निवडणुकीसाठी 5 फेब्रुवारी हा मतदानाचा दिवस आहे. 5 फेब्रुवारीला सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान आहे. मतदानासाठी 263 मतदान केंद्राची स्थापना केली असून या निवडणुकीसाठी 2,51,533 इतकी मतदारसंख्या आहे. त्यामधील 1,20,702 ह्या स्त्री मतदार आहेत, तर 1,30,831 हे पुरुष मतदार असून 10 इतर मतदार आहेत. अशा प्रकारे एकूण 2,51,533 इतकी मतदारसंख्या आहे. माननीय राज्य निवडणूक आयोगाने पुणे जिल्हा परिषद आणि त्याअंतर्गत पंचायत समिती हवेलीच्या निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला आहे. त्यानुसार हवेली पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषदेचे 6 गट आहेत आणि पंचायत समितीचे 12 गण आहेत. 16 जानेवारी ते 21 जानेवारी दरम्यान प्राप्त झालेल्या नामनिर्देशन पत्राची 22 तारखेला छाननी केली होती आणि वैधरित्या नामनिर्देशित उमेदवारांच्या माघारीचा आज नेमून दिलेला दिवस होता. आजच्या माघारीच्या दिवशी एकूण 58 नामनिर्देशित उमेदवारांनी अर्जांची माघार घेतली. माघारीनंतर 6 गटासाठी 25 उमेदवार आणि 12 गणासाठी 42 उमेदवार.